बैलपोळा हा सण शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी श्रावण महिना समाप्त होतो. वर्षभर शेतामध्ये काम करणाऱ्या बैलांप्रती प्रेम आणि जिव्हाळा व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. हा सण भारतामध्ये विविध भागांमध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा करतात. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, विदर्भ, तेलंगणा आणि काही दक्षिणेकडील भागात साजरा होतो. याला पिठोरी अमावास्या किंवा पोळा असंही म्हणतात. याचेच औचित्य साधून वाढोली तालुका त्र्यंबकेश्वर येथील डांगी गोपालक संघटन आणि समस्त गावकरी मंडळी यांच्या वतीनं बैलपोळ्यानिमित्त सनई चौघड्याच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील शेकडो शेतकरी, ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच यावेळी या भव्य मिरवणुकीचे यशस्वी आयोजन करण्यात डांगी गोपालक संघटन वाढोलीचे ज्येष्ठ गोपालक श्री अमृता महाले, श्री राघवण महाले, श्री प्रभाकर महाले, श्री ज्ञानेश्वर महाले तसेच युवा गोपालक श्री अंकुश भिकाजी महाले यांच्यासह सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, समस्त गावकरी मंडळी यांचे सहकार्य लाभले. शेतीमध्ये बैल हे शेतकऱ्याचे मुख्य साथीदार असतात. नांगरणी, पेरणी, वाहतूक यासाठी बैलांचा उपयोग होतो. त्यांचे परिश्रम मान्य करून त्यांना मान देण्यासाठी पोळा साजरा केला जातो. जसे आपण दिवाळीला घर, देवता, होळीला अग्नी, तसा पोळा हा बैलांसाठी असतो. शेतकरी आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा करतो. या दिवशी बैलांना स्नान घालणे, सकाळी लवकर नदीत, विहिरीत किंवा घराजवळच्या पाण्याने स्नान घालणे, त्यानंतर त्यांना तेल लावलं जातं. शिंगांना रंगीत पावडर, पेंट किंवा आकर्षक कापडाने सजवलं जातं. काही ठिकाणी सोन्याचे, चांदीचे कळसही लावतात. स्नान घालतात, त्यांना तेल लावतात, शिंगांना रंगवतात, झगमगीत हार, फुले, गळ्यात माळ घालतात, त्यांना गोड पुरणाची पोळी खाऊ घालतात. बैलांची पूजा करून शेतकरी समृद्ध पिकं, चांगले आरोग्य, कष्टाची योग्य फळं मिळावीत यासाठी प्रार्थना करतो. असंही मानतात की भगवान शंकराचं वाहन नंदी आहे आणि त्यामुळे बैलाची पूजा केली की शिवाची कृपादृष्टी मिळते. बैलांच्या कपाळी कुंकवाचा टिळा लावून हार, फुले, माळा घालतात. त्यांना अगरबत्ती ओवाळणी करून गोड पदार्थ खाऊ घालतात आणि या दिवशी बैलांना शेतात कामाला जुंपत नाही, त्यांना विश्रांती दिली जाते.
सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज या वाडोली गावामध्ये सार्वजनिक अ, बैल पोळा महोत्सवानिमित्त अ, सार्वजनिक मिरवणूक अ, करण्यात आली. त्यामध्ये सर्व गाव ग्रामस्थांनी उत्साहाने सहभाग घेतला. त्यामध्ये अ, साधारण अ, डांगी गोपालक जे आहेत आमच्या गावामध्ये एक दहा एक अ, जे अ, डांगी गो गोपालक संघटना आहेत, ग्रुप आहे, त्यांच्यामध्ये सर्वांच्या डांगी गाई असून त्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांकडे डांगी प्रजातीचे बैलजोडी पण आहे. तर त्या निमित्ताने आज जो काही अ, पोळ्याचा सर्व महाराष्ट्रभर साजरा होतो आहे, तर ते अ, सर्वांनी तिथे अ, समारंभामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन सार्वजनिक अ, बोल बैलपोळा महोत्सवाला अ, शोभा वाढवली इथे. ठीक.
माझे नाव अंकुश भिकाजी महाले, राहणार वाढोली, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आज बैलपोळा असल्याकारणाने हा मोठ्या उत्सवामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सर्व आम्ही डांगी गोपालक असल्यामुळे आणि आमच्या बैलाचा अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सर्व गावातील बैल यांची सर्वांची मिरवणूक करण्यात आलेली आहे. तरी सर्व गावातील मित्रपरिवार सर्वांचे आभार मानतो. सर्वांनी साथ दिली आणि आम्ही सर्व गोपालकांचे वतीनं, सर्वांच्या वतीनं सर्व शेतकरी बांधवांचे आभार मानतो. आणि तसेच आमच्या गावामध्ये खूप डांगी गाई आहे. आम्ही पाच सहा जण डांगी गोपालक आहे. तर सर्वांच्या गाई भरपूर आहेत, तीस तीस चाळीस चाळीस गाई आमच्याकडे एकेकाकडे. तरी आजच्या या पोळ्याच्या बैलपोळ्याच्या निमित्तानं सर्वांचे अभिनंदन.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.